नमस्कार. आला रे आला, इलेक्शन आला, दोन हजार चोवीस इलेक्शन येत आहे. मग मग प्रत्येकाला
पैसा ही पैसा होगा.
मग भेटणार ना. मग त्यासाठी काय करावं लागेल? अगोदर आपल्या Voter लिस्टला आपलं नाव असणं आवश्यक आहे. आहे का Voter लिस्टला तुमचं नाव?
ये क्या बात ये क्या बात करता है यार.
मग ते बघावं लागेल ना मला, माझ्या Voter लिस्टला नाव आहे का, मग माझी किती लोक आहेत, मग किती लोकांचा मिळून मी ग्रुप बनवू शकतो, आणि मग पॅकेज.
आप दो ना, आप दो ना.
<laughs> तुम्हाला ठरवायचंय तुम्ही विकले गेले पाहिजेत की तुमचा अधिकार तुम्ही बजावला पाहिजे. तुम्ही सुज्ञ आहातच आणि टेक्नॉलॉजीने ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवलीच आहे. तुम्हाला स्वतःचा निर्णय घेता आलाच पाहिजे आणि योग्य उमेदवाराला वोटिंग करता आलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आपण बघतोच, प्रत्येक चावडीवरती असो किंवा प्रत्येक दुकानामध्ये असो किंवा किंवा तुमच्या मोऱ्यांवरती असो, प्रत्येक ठिकाणी आता गपशप चालू होणार. नाही रे तो येणार, बघा हंड्रेड पर्सेंट त्याची सीट येईल, कारण त्याच्याकडे पैसा आहे. नाही रे त्यांनी जाम काम केलाय, नाही रे त्याचा जाम वजन आहे, नाही रे योच येईल, नाही रे तोच येईल. या साऱ्या सर्व गोष्टी आपल्याला ऐकायला भेटतीलच. मात्र शोकांतिका एवढीच की त्यापैकी जे गपशप करणारी लोक आहेत ना, त्याच्यापैकी साठ सत्तर टक्के लोकांची नावच मतदार यादीमध्ये नाहीयेत. जर तुम्ही अठरा वर्षाचे झालेले आहात आणि तुमचं Voter लिस्टला नाव नाही आहे तर थू आहे रे तुमच्या जिंदगीवरती.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नक्कीच आपलं नाव हे असलंच पाहिजे. मग ते नाव आहे की नाही, मग मला येईल की नाही, येईल की नाही, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर आपल्या व्हिडिओ मार्फत व्हॅल्युएबल माहिती भेटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन हीच आमची ताकद आहे. तुमच्यासाठी ते फ्री जरी असलं तरी आमच्यासाठी ते खूप मौल्यवान आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतोय. ह्या सर्च बारद्वारे तुम्ही सहजरित्या त्या वेबसाईटवरती जाऊ शकता. तसंच तसंच ही लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही जाऊन ती ओपन करू शकता. आज आपल्याला इथं टाईप करायचं आहे क्वार्टर लिस्ट.
क्या बोला तूने?
हम्म हम्म चुकीचं ऐकू नका, मी बोललोय voter list. Voter list type केल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे एक वेबसाईट दिसून येते. सर्वात पहिल्यांदा चीफ इलेक्ट्रॉन ऑफिसर ही वेबसाईट मी परत एकदा बोलतोय डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही ती ओपन करू शकताच. मी ह्या साईटवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर ही साईट तुम्हाला ओपन झालेली दिसून येते. एक गोष्ट लक्ष द्या, मतदारा रिलेटेड जी काही कामं असतील, ज्या काही सुविधा असतील, ह्या पूर्ण सुविधा या वेबसाईटद्वारे पुरवल्या जातात.
मग आज आपल्याला काय चेक करायचं आहे, तर आज आपल्याला फक्त आणि फक्त इलेक्टोरल रोलद्वारे आपण आपल्या गावातील जी काही इलेक्शनची लिस्ट आहे, Voter लिस्ट आहे, ती कशी डाउनलोड करायची, ती कशी बघायची हे आज आपण बघून घेणार आहोत. त्यासाठी इथे तुम्हाला काही ऑप्शन दिसत आहेत, मेनूज दिसत आहेत दिसत आहेत ह्यामधील आपल्याला इलेक्टोरल रोल ह्या मेनूजमध्ये यायचं आहे. ह्यामध्ये सर्वात पहिला मेनू आहे P D F electoral roll part wise. लक्ष द्या इकडे, ह्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जबरदस्त अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन झालेली आहे. मग तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही डिस्ट्रिक्टमधील, कुठल्याही तालुक्यातील, कुठल्याही गावाची लिस्ट इथे चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. मी इथे सिलेक्ट करतोय ठाणे. ठाणे सिलेक्ट केल्यानंतर तुमची असेंब्ली म्हणजेच तुमचे आमदार, मग तुमचे आमदार कुठं उभे राहतात. मग सपोज असेल शहापूर, मग ह्यामधील तुम्हाला इंग्लिशमध्ये पाहिजे, मराठीमध्ये पाहिजे ती पार्ट वाईज लिस्ट. जर तुम्हाला मराठीमध्ये हवी असेल तर मराठीमध्ये मी मराठी सिलेक्ट करतोय. त्यानंतर इथे कॅप्चा, कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे गावांची लिस्ट दिसते दिसते. मग तुम्ही कुठल्या पार्ट वाईज येत आहे ते गाव तुम्हाला इथनं सिलेक्ट करायचं आहे. सपोज मी कुठलं एखादं गाव घेतोय, यामध्ये दोन ऑप्शन दिसत आहेत, एक इथं ड्राफ्ट रोल दोन हजार चोवीस आणि एक फायनल रोल दोन हजार चोवीस. म्हणजे पहिल्यांदा एक सुधारित यादी बनवली जाते आणि ती फायनलाइज केली जाते, ती फायनल रोल यादी आपल्याला इथे बघायला भेटेल. मग सपोज मी एखाद्या गावावरती क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर ती पी डी एफ स्वरूपामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये डाउनलोड होऊ शकते. मग डाउनलोड झाल्यानंतर इथे तुम्हाला दिसते, इथे डाउनलोड झालेली आहे, तिथे तुम्ही डायरेक्टली क्लिक करू शकता किंवा मोबाईलमध्ये देखील अशा पद्धतीने डाउनलोड झाली की ओपन करण्यासाठी विचारेल. ओपन करण्यासाठी मी तिथे क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर जबरदस्त अशा पद्धतीने ही मतदार यादी दोन हजार चोवीस ची ओपन झालेली आहे. म्हणजे ही लेटेस्ट यादी आहे. ही पुनरीक्षणाचे वर्ष कुठलं आहे तर दोन हजार चोवीस आहे. अर्था दिनांक एक एक दोन हजार चोवीसची आहे आणि प्रसिद्धीची दिनांक ही तेवीस एक दोन हजार चोवीसची आहे. म्हणजे आताचीच लेटेस्टची ही मतदार यादी आहे. मग ह्या मतदार यादीमध्ये कुणाची नावं आहेत? मग जर तुम्ही बघितलं तर इथे मतदारांची संख्या दिसून येते की त्या पार्टमध्ये किती पुरुष आहेत, किती महिला आहेत, एकूण संख्या किती आहे मतदार Voter लिस्टची, ही तुम्हाला इथे दिसून येते. त्याच पद्धतीने गाव निहाय ही यादी दिसते आणि तिच्या मॅपनुसार आपण चेक करू शकतो की कुठला भाग त्या एरियामध्ये येतोय किंवा कुठला भाग त्या पार्टमध्ये येतोय, हे आपल्याला ह्याद्वारे सहजरित्या चेक करता येऊ शकतं. आणि इथे दिसतेच तुम्हाला, आपण थोडं झूम करूयात, ही आहे तुमची Voter लिस्ट. जर तुम्हाला तुमचं Voter I D number माहिती नसेल किंवा तुमचं Voter लिस्टमध्ये नाव आहे परंतु ते तुम्हाला ठाऊक नाहीये, तर नक्कीच तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि गावातील हर एक व्यक्ती जी वोटिंग करते त्या वोटिंग करणाऱ्या व्यक्तीचं I D number जो इथे तुम्हाला दिसतोय, हा I D number, voter list number, voter I D number हा आपण ह्याद्वारे सहजरित्या बघू शकतो. जबरदस्त. बघितलं किती सोपं आहे आपल्या गावातील लिस्ट, Voter लिस्ट चेक करणं. मग नक्कीच आपल्या व्हिडिओ मार्फत व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.